थांब, काय करतेस? शनिवारी अशा वस्तू घ्यायच्या नसतात. गाडी, तवा, तेल, मीठ हे आणू नये. राम राम, हॅलो, नमस्कार, स्वागतम. मी आहे कुलकर्ण्यांची Kashmira and this is our Gupshup world. So तुम्हाला इंट्रोवरून लक्षात आलेलं असेलच की आपल्या समाजामध्ये आजूबाजूला खूप श्रद्धा, अंधश्रद्धा, मिथ्स, फॅक्ट्स खूप पसरलेले आहेत. काही गोष्टी अशा परंपरेने फक्त ऐकून ऐकून पुढे फॉलो केल्या जातात, पण त्याच्या मागं नक्की कारण काय आहे? मग सायंटिफिक कारण आहे काही, वास्तुशास्त्राशी काही रिलेटेड कारण आहे की ज्योतिषशास्त्राशी आहे, की फक्त माझी आजी म्हणाली म्हणून किंवा माझे आजोबा म्हणाले म्हणून असं चालत आलेली काही परंपरा आहे, हे आपल्याला माहितीच नाही आहे. तर माझ्या मते खूप वर्षांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकलेला होता आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती आणि काही कारणांमुळे मला ते कंटिन्यू करता आलेलं नव्हतं, हे सगळ्यांना माहिती आहे. पण आता आपलं ठरलं आहे की आपण आता हे व्यवस्थित पुढे गप्पांचे आपले सेशन्स घेऊन जायचे आहेत. तेव्हा मी सहज जाऊन मागे बघितलं की मी कुठले व्हिडिओज टाकलेले आहेत, तर त्यावरती काय प्रतिक्रिया आहे आपल्या या सगळ्या प्रेमळ आपल्या सगळ्या व्यक्तींची. तर त्याच्यावरती मला एक श्रद्धा नावाच्या ताईंनी मला एक प्रश्न विचारलेला होता की म्हणजे तो व्हिडिओ जो होता की मांजर आडवं जातं तर नेमकं काय त्याच्यामागे शास्त्रीय कारण आहे की खरंच काय आहे, त्याच्यावर खूप छान वेगवेगळ्या कमेंट्स तुम्ही मला दिलेल्या आहेतच. तर त्याच्यावरती त्यांनी असा प्रश्न विचारलेला होता की शनिवारी आपण तेल आणू नये असं म्हणतात, त्याच्यामागे काय कारण आहे हे तुम्हाला माहिती आहे का, असेल तर सांगा. सो आज आपण त्या ताईंचा प्रश्न घेऊन पुढे जातोय की शनिवार आणि तेल या सगळ्याचा एकमेकांशी काय संबंध आहे. तर याच्या मागे ना ज्योतिषशास्त्र आहे. म्हणजे शनिग्रह तुम्हाला माहितीच आहे, आपण सगळे घाबरत असतो शनिग्रहांना, पण खरं सांगू का मनापासून शनी महाराजांना घाबरण्याची काहीही गरज नाही, कारण ती न्यायदेवता आहे. तुम्ही जशी कर्म कराल ना त्याचं तसं फळ तुम्हाला मिळणार, या व्यतिरिक्त काहीही शनी महाराज करत नाहीत. बरं, आता आपण बऱ्याचदा काय ऐकतो की शनिवारी तेल आणू नये, शनिवारी मीठ आणू नये, किंवा शनिवारी गाडी विकत घेऊ नये, तवा विकत घेऊ नये, झाडू केरसुणी जे आपण म्हणतो लक्ष्मी ती आणू नये. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण शनिवारी ऐकलेल्या आहेत. तर यामागचं कारण काय आहे जे मला माझ्या अभ्यासानुसार कळलेलं आहे, जे मी तुम्हा सगळ्यांना आत्ता सांगू इच्छिते, ते असं की शनिग्रह या ग्रहाशी शनिवार जोडला गेलेला आहे आणि शनिग्रह हा आपल्या पृथ्वीपासून खूप लांब आहे, म्हणजे डिस्टन्स खूप जास्त. हे प्रॉपर आपण काय म्हणू सायंटिफिकली, जिओग्राफिकली ही सगळी गोष्ट, ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्हन आहेत. तर इतक्या लांब आहे की तिथे सनलाईट पोहोचत नाही.
त्यामुळे ॲक्टिव्हिटी कमी असते, सतत अंधार असतो, तिथे लाईटच जात नाही. आणि आपल्याला माहिती आहे की पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्याला आपल्याला 365 डेज लागतात. तसंच शनीला पूर्ण सूर्याभोवती एक राऊंड कंप्लीट करायला 29 वर्ष आणि 6 महिने लागतात, म्हणजे जवळपास 30 वर्ष अंदाजे जर आपण एक राऊंड फिगर पकडली तर. इतका स्लो मुव्हिंग प्लॅनेट आहे. मग ती एनर्जी त्या दिवशी आपण जर घरी आणली तर ते सगळे व्हायब्रेशन्स आपल्या आयुष्यात येणार. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आजकाल सगळे एकदम सुपरफास्ट एनर्जी असलेली सगळ्या गोष्टी हव्या असतात, पटकन गोष्टी घडायला पाहिजे सगळं. मग अशा वेळी स्लो मुव्हिंग प्लॅनेटची एनर्जी जर आपण आणली तर गोष्टी सगळ्या स्लो होऊन जातात. त्यामुळे त्या दिवशी ती गोष्ट आणू नये असं म्हणतात. बरं, मग आता लोखंड का, तेल का, बाकीच्या पण गोष्टी आहेत ना, त्या शनी महाराजांशी का जोडलेल्या गेल्या नाही आहेत? तर साधारण सायंटिस्ट असं मानतात की पृथ्वीचा कसा आतमध्ये गाभारा आहे खोल, त्याच्यामध्ये ज्वालामुखी वगैरे बऱ्याच गोष्टी आपण म्हणतो की ते येतात बाहेर. तसं शनीच्या आतमध्ये इनर कोरमध्ये पूर्ण लोखंड आहे, त्यामुळे त्याची एनर्जी तिथे खूप जास्त साचली जाते. आणि शिवाय लोखंडही अशी गोष्ट आहे की कालांतराने ती गंजते, म्हणजे खराब होते. सो अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये त्या दिवशी आणू नयेत, हे त्याच्या मागचं ज्योतिषीय शास्त्र म्हणतं. पण हे सगळ्यांसाठी लागू होतं का, हा खूप महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे ताईंनी जो आपल्याला प्रश्न विचारलाय की हे सगळ्यांसाठी लागू होतं का, तर नाही. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची परिस्थिती चांगली नाही आहे, म्हणजे शनी चांगली फळं देत नाही आहे, चुकीच्या घरामध्ये, चुकीच्या राशीमध्ये किंवा चुकीच्या ग्रहाबरोबर बसलेला आहे, अशी जेव्हा परिस्थिती असते ना, त्यांच्यासाठी ही गोष्ट लागू होते. ज्यांचा शनी चांगला आहे, ज्यांना चांगली फळं देतोय, अशांनी तर जर चांगली फळं द्यायचं असेल तर ती एनर्जी आपल्या आयुष्यात यायला हवी नाही का. त्यामुळे अशा लोकांनी जर त्या दिवशी त्या गोष्टी घरी आणल्या तर त्यांना त्याचा त्रास होणार नाही. पण ज्यांच्या पत्रिकेमध्ये तो अनुकूल नाही आहे अशांनी या गोष्टींचं त्या दिवशी दान करायचं. आपल्यापासून ती एनर्जी लांब गेली पाहिजे, आपल्याकडे नाही आली पाहिजे, हा त्याच्यातला उपाय झाला. असे साधे सोपे सगळे ठोकताळे आपल्या शास्त्रांमध्ये आहेत, जे आपण अभ्यास केल्यानंतर आपल्याला कळणार आहेत. माझा थोडाफार अभ्यास झालेला आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला ते सगळं सांगणार आहे. तो शनिवार आणि ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती कळलेलीच आहे. पण मग तुम्हाला असं वाटेल की इतक्या लांब आहे तो ग्रह, एवढ्या लांबून परिणाम करेल का आपल्या आयुष्यात, असे खूप प्रश्न बऱ्याचदा आपल्यासारख्या कॉमन माणसांना पडत असतात. म्हणून मला तुम्हाला ह्याबद्दल सांगायचं असं की आपल्या पृथ्वीचं जेवढा मॅग्निट्यूड आहे त्याच्यापेक्षा 578 टाइम्स शनीचा मॅग्निट्यूड आहे, म्हणजे तेवढा मोठा विशाल ग्रह आहे तो. त्यामुळे तो तिथून तेवढा परिणाम आपल्या पृथ्वीवरती पोहोचवू शकतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या दिवशी आपण चांगली कर्म करावीत, कारण ती न्यायदेवता आहे, मी जसं आधी सांगितलेलं आहे. पण परत हाच प्रश्न आहे की एकाच दिवशी तुम्ही ते दान केलं किंवा ते विकत आणलं म्हणजे तुम्ही चांगली कर्म झाली का किंवा चांगला विचार केला का? तो एका दिवसापुरता होत नाही. प्रामाणिकपणे माझं मत असं आहे की रोजच्या आयुष्यात, रोजच्या वागण्या बोलण्यामध्ये आपण आपले विचार, आपली कर्म ही चांगली करायलाच हवीत, सुधारायलाच हवीत. कारण शनी महाराज फक्त शनिवारी आपल्याकडे बघत नाहीत, रोज त्यांचं लक्ष असतं तुमच्या कर्मांवर, कारण सगळ्याचा हिशोब त्यांच्याकडे जाणार आहे. <laughs> त्यामुळे आपल्या आयुष्यातली रोजची कर्म, रोजचे विचार खूप चांगले करूयात आणि कुठल्याही ग्रहाबद्दल किंवा नंबर्सबद्दल, राशीबद्दल भीती न बाळगता त्यांच्याशी छान मैत्री करूयात. आपण जशा गप्पा मारतोय आपल्या गपशप वर्ल्डमध्ये, तसाच व्हायब्रेशनच्या स्वरूपात त्यांच्याबरोबर पण आपण गप्पा मारायला सुरुवात करूयात. तर ही आहे शनिवारबद्दलची मिथ्स आणि फॅक्ट्स, की त्यातलं तुम्हाला कुठलं पटलेलं आहे, काय आवडलेलं आहे आणि आणखीन काही जर असे प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. म्हणजे जसं ताईचा प्रश्न आपण घेतला तसे तुमचे प्रश्न पण आपण घेऊयात आणि त्या सगळ्याची उत्तरं देऊयात आणि तुमच्या प्रश्नामार्फत बाकीच्या सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा याबद्दलची माहिती मिळेल. सो तोपर्यंत स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सगळ्या फ्रेंड्सना, फॅमिलीला हे सगळे व्हिडिओज तुम्ही नक्की पाठवा आणि आपल्या गपशप वर्ल्डचा प्रवास सतत असा पुढे चालू ठेवायला मदत करा. तोपर्यंत thank you, लवकरच भेटू.